Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पाळधीत दगडफेक, जाळपोळ, तणावपूर्ण स्थिती. हॉर्न वाजवल्याच्या कारणावरून दोन गटात झालेला वाद विकोपाला. दोन गटात झालेल्या दगडफेक, जाळपोळीत दुकाने, वाहनांची जाळपोळ, व्यापाऱ्यांचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान. पोलीस प्रशासन तथा जिल्हा प्रशासनाकडून स्थिती आटोक्यात, आरोपींचा शोध सुरू. जळगाव जिल्ह्यातील पाळधी येथे 31 डिसेंबरच्या रात्री दगडफेक व जाळपोळ झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. शिवसेनेचे मंत्री गुलाबराव पाटील यांच्या परिवारास घेऊन जात असलेल्या वाहनाच्या चालकाने हॉर्न वाजवल्याचा राग आल्याने काही तरुणांकडून चालकास शिवीगाळ झाल्याची माहिती समोर येत असून शिवसेनेचे कार्यकर्ते धावून गेल्याने दोन गट आमनेसामने आले. दोन गटात झालेल्या वादातून एका गटाकडून पाळधी गावात दगडफेक, जाळपोळ करण्यात आली. यामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस पाळधी गावात दाखल झाले असून दगडफेक व जाळपोळ करणाऱ्यांनी पळ काढल्याने पोलिसांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवले. तसेच रात्री उशिरापर्यंत दगडफेक व जाळपोळ करणाऱ्यांच्या पोलिसांकडून शोध सुरू आहे. समोर झालेल्या माहितीनुसार जळगाव जिल्ह्यातील पाळधी येथे 31 डिसेंबरच्या रात्री दगडफेक व जाळपोळीची घटना घडली असून मंत्री गुलाबराव पाटील यांच्या परिवारास घेऊन जात असलेल्या वाहनांच्या चालकाने हॉर्न वाजवल्याचा राग आल्याने गावातील काही तरुणांनी चालकास शिवीगाळ केल्याची माहिती समोर आली आहे. वाहनात मंत्री गुलाबराव पाटील यांच्या पत्नी असल्याने शिवीगाळ करणाऱ्या तरुणांवर काही शिवसैनिक हे धावून गेले. त्यामुळे दोन गट आमनेसामने आले आणि त्यातूनच ही दगडफेक व जाळपोळीची घटना घडल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी पाळधी गावात धाव घेत परिस्थितीवर नियंत्रण मिळवले असून परिस्थिती पाळधी गावात तणावपूर्ण शांतता आहे. तसेच दगडफेक व जाळपोळ करणारे संशयित हे पसार झाले असून रात्री उशिरापर्यंत संशयितांचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, हाजी सलीम खान, पाळधी, जळगाव.
येत आहेत, काय सांगाल?
माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी रात्री ज्यावेळेस घटना झाली तात्काळ प्रभाव निर्देश दिले. या ठिकाणी पोलीस विभाग आणि महसूल विभाग संयुक्तपणे स्थानिक प्रशासनाच्या मदतीने लोकांना या ठिकाणी शांतता कशी राहील तर यासाठी प्रयत्न करत आहे. आणि जे काही दुकानाचं नुकसान झालं या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या निर्देशानुसार पंचनामे करण्याची कारवाई सुरू आहे.
सर, साधारण किती दुकानांचं नुकसान झालं आहे?
13 दुकानं आहेत आणि काही वाहनं आहेत आणि दुकानांमध्ये जो माल आहे त्याच्या संदर्भात त्या ठिकाणी त्या संबंधित जे दुकानदार आहेत यांच्याशी चर्चा करून आज ज्या काही वस्तू आहेत त्यानुसार जे प्रत्यक्ष दिसून येतं त्यानुसार पंचनामे केले जातात.
मुन्शी TV Jalgaon.
मध्ये दंगल झाल्याचं सांगितलं जात आहे, वस्तुस्थिती काय आहे?
नाही, सध्या शांतता आहे. आम्हाला जेव्हा माहिती मिळाली आम्ही लगेच सगळे पूर्ण स्टाफ, धरणगावचा पूर्ण स्टाफ, पाळधी स्टाफ, RCP आम्ही पोचलो आहे.
काही प्रकार झाला आहे.
काय घटना आहे?
काही दुकानं वगैरे फुटलेत. आम्ही आरोपींचा शोध घेतोय. माननीय SP साहेब आहेत, IDC साहेब आहेत, DYSP साहेब आहेत, आमचं पूर्ण स्टाफ आहे, RCP आहे. सध्या आता गावात शांतता आहे. आमचं बोलणं चालू आहे आणि ज्यांनी हे सगळं केलं आहे त्यांच्यावर सर्वांवर गुन्हा दाखल होईल आणि कायदेशीर कारवाई होईल.
कशामुळे घडली सर घटना ही नेमकी?
त्या संदर्भाने तपास चालू आहे. आम्ही सध्या जरा सध्या शांतता करतोय. आता या गावात पूर्ण शांतता झालेली आहे.
काय काय
काय घडलेलं आहे सर? काय कशामुळे एवढं दगड
काय घडलंय नेमकं?
तोच तपास चालू आहे, कारण आम्ही सगळे आता पहिली शांतता करतोय सगळेजण. थोडं शांतता उद्या संपूर्ण माहिती मिळेल. थोडं गुन्हा दाखल उद्या.
काय घडलं नेमकं? काय घडलंय पण दोन दुकानं जाळली का?
नाही, मी काय म्हणतोय दादा,
काय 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 नेमकं काय काय घडलंय?
इकडे एक चप्पलचं दुकान जळलं गेलं आहे, तिकडे एक दुकान फुटले टीव्हीचं आणि एक वेफर्सचं दुकान फुटलं आहे.
हा हा
तर संपूर्ण माहिती घेऊन तुम्हाला संपूर्ण माहिती कळवतो. आम्ही फक्त नाही, अजून एक आरोपी घेतला आहे ताब्यामध्ये.
कोणाला ताब्यात घेण्यात आलेलं आहे?
संपूर्ण माहिती घेऊन आपल्याला कळवतो. आम्हाला थोडा वेळ द्या.
मंत्री महोदयांच्या वाहनाचा धक्का लागल्यामुळे वाद झाला सगळं.
नाही, अजून तर तशी काही माहिती नाही आहे आणि आपल्याला माहिती मिळाली कळवतो मी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.